पाहता पाहता उजनी धरण 100% देखील भरलं. आता धरणाचे 16 दरवाजे उघडून भीमा नदीच्या पात्रात पाणी सोडण्यात आलं आहे. दुसरीकडे नीरा नदीतून सोडलेल्या पाण्याचा प्रवाह भीमा नदीत मिसळत आहे. त्यामुळे पंढरपुरात पूरस्थिती सदृश परिस्थिती आहे.
पुणे जिल्ह्याच्या पश्चिम घाटमाथ्यासह भीमा खोऱ्यात पडणाऱ्या मुसळधार पावसानं पुणे, सोलापूर, नगर जिल्ह्यासाठी वरदायिनी असलेलं उजनी धरण 100% भरलं आहे. सोमवारी सकाळी उजनी धरणात दौंड येथून येणाऱ्या पाण्याचा विसर्ग 1,80,000 क्युसेकपर्यंत वाढला. यामुळे संभाव्य पूर परिस्थिती नियंत्रणासाठी धरणातून भीमा नदीच्या पात्रात सकाळी 11 वाजता तब्बल 1 लाख क्युसेक पाणी प्रवाह वाढवण्यात आला. दुसरीकडे नीरा नदीतूनही मोठ्या प्रमाणात सोडलेलं पाणी भीमा नदीत नरसिंहपूरजवळ येत आहे. त्यामुळे भीमा नदीला पूर येण्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे भीमा नदीकाठच्या गावांना प्रशासनानं सावधानतेचा इशारा दिला आहे. धरणात एकूण पाणीसाठा 117 TMC असून उपयुक्त पाणीसाठा 53 TMC म्हणजे टक्केवारी 99% एवढी झाली आहे. पुण्यातील खडकवासला बंड गार्डन मार्गे दौंड मार्गे पाण्याचा विसर्ग 1.5 लाख क्युसेकच्या पुढे सरकल्यामुळं उजनी धरणातील पाणीसाठ्यावर नियंत्रण करण्याचा भाग म्हणून धरणातून भीमेच्या पात्रासह धरणाच्या डाव्या आणि उजव्या कालव्यात तसंच भीमा सीना जोड कालव्यातून पाणी सोडण्यात येत आहे. नदीपात्रात 1 लाख क्युसेक, धरणावरील जलविद्युत निर्मितीसाठी 1600 क्युसेक असे मिळून 1,01,600 क्युसेक विसर्गानं पाणी सोडण्यात येत आहे. धरणाचे 16 दरवाजे उघडण्यात आले, तर दुसरीकडे नीरा नदीतूनही मोठ्या प्रमाणात सोडलेलं पाणी भीमा नदीत सोडण्यात आलंय. त्यामुळं भीमेला पूर येण्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. भीमा आणि नीरा नदीचं पाणी नरसिंहपूरजवळ भीमा नीरा नदीच्या संगमात मिसळतं. नंतर हे पाणी भीमा नदीवाटे पंढरपूरच्या दिशेनं येत आहे. त्यामुळे पंढरपुरात नदीला पूर येण्याची शक्यता असते.